हॅलो, घरगुती जेवणमध्ये आपलं स्वागत आहे. आज पत्ता गोबीची भाजी बनवूया. बघा इकडे कापून राहिलेली आहे, आता स्वच्छ धुवून घेऊया. बघा पत्तागोबी कापून झाली, धुवून छान तीन चार पाण्याने धुवून घेतली. आता आपण याला काढून ठेवली आहे का याच्यामध्ये. आता त्याच्यासाठी साहित्य चार टमाटर, चार पाच कांदे आणि पाच सहा हिरव्या मिरच्या. आता मो तडका द्यासाठी मोहरी, जिरं आणि यामध्ये मी सर्वच एकत्र साहित्य काढून ठेवलं आहे. तिखट, मीठ, हळद, कस्तुरी मेथी आणि गरम मसाला सर्वच एकत्र करून ठेवलं आहे. चला आता आपण मी नवीन स्टाईलची पत्तागोबी बनवत आहे बघा. आता यामध्ये थोडंसं तेल टाकलेलं आहे. तेल छान तापू देऊया. बघा तेल छान तापलेलं आहे, दिसत आहे ना. चला आता त्यामध्ये आपण स्टा सुरुवात करून पत्तागोबी टाकत आहे. बघा म्हटलं ना नवीन स्टाईलची आहे बनवून. बघा आता पत्तागोबी टाकलेली आहे. छान फिरवून घेऊया पत्तागोबीला सर्व. बघा थोडं गॅस मोठी करूया, छान फिरवून घेऊया. सर्व छान एकत्र करून घ्यायचं आणि आता थोडं दहा दहा मिनिट ठेवायचं, जास्त नाही, थोडं दहा मिनिट ठेवायचं. म्हणजे तरी पण आपलं सर्व ते कापकूप करेपर्यंत कमी प्रेशर करून झाकून ठेवून द्यायचं. चला हे थोडंसं गरम होतपर्यंत आता आपण सर्व साहित्य लागणारं कापून घेऊया. तुम्हाला दाखवलेलं आहे साहित्य काय काय लागतं ते. चला एकदा फिरवून घेऊया कापच्या आधी. बघा छान पाणी सुटलेलं आहे. पत्तागोबीला लवकरच पाणी सुटतं. बघा आता झालेलं आहे. आता भाजी फोडणी घालूया. आता आपण सर्व कापून केलेलं आहे आधीच. तेल ग गरम होते तोपर्यंत आपण कापूया. एकदा झालं, मोहरी जिरं टाकलेलं आहे मी. बघा कापलेलं साहित्य. बघा आता कांदा. या पत्तागोबीमध्ये मी काहीच टाकत नाही, लसण नाही, काहीच नाही, कारण की असाच पत्तागोबीला स्वाद चांगला. बघा ब्राऊन झालेला आहे. बघा हिरवी मिरची छान फिरवून घेऊया.
छान परतून घ्यायचं हिरवी मिरचीला. आता हे आपण साहित्य सर्व एकत्र केलेलं, हळद, तिखट, मीठ सर्वच आहे इथे. हो, सर्वच एकत्र करून ठेवलेलं आहे बघा. फक्त मीठ नाही टाकलेलं आहे. मीठ मी नेहमी टमाटर टाकल्यानंतर टाकते, त्याच्याने लवकर मीठ टाकल्यानेच टमाटर लवकर सॉफ्ट होतात, त्यामुळे मी मीठ नेहमी टमाटर टाकल्यानेच टाकते. आता थोडं झाकून ठेवते. बघा आता हे आपलं सर्व छान झालेलं आहे. बघा छान फिरवून घ्यायचं. आता बघा ह्या पत्तागोबी जी आपण शिजवून ठेवलेली होती आधीच, ती फिफ्टी पर्सेंट शिजलेली आहे. हो, कारण की वा या असे बनवल्याने काय होतं, पत्तागोबीची सेंट बिलकुल येत नाही आणि छान असं छान फ्लेवर येतो भाजीला. बघा इकडे भाजी शिजत आहे. आता आपण ता भात मांडूया, तांदूळ धुवून टाकूया, त्या धुवून चला आता मांडूया इकडे भात. चवीनुसार मीठ. चला इकडे कणिक भिजवून घेऊया. आज कणिक नाही भिजवलेलं आहे लवकर. चला कणिक भिजवून घ्या. बघा कणिक भिजवून झालेलं आहे. तर त्याला रेस्ट करायला ठेवून देऊया इकडे भाजी आणि भात होतपर्यंत. नेहमी कणिकला कमसे कम पाच ते दहा मिनिट तरी रेस्ट करायला ठेवायचं, त्यामुळे पोळी एकदम सॉफ्ट आणि छान फुगते. बघा आता आपलं छान बघा भाजी आपली झालेली आहे. बघा तुम्ही एकदा माझ्या स्टाईलनी भाजी बनवून बघा आणि मग मला कमेंट करा की तुम्हाला भाजी कशी वाटली. बघा आता थोडं झाकून ठेवूया परत, थोडे पाच मिनटात भाजी होऊन जाणार. बघा पाच मिनटं झालेले आहे. बघा भाजी असं एकदम खूप छान कलर पण आलेला आहे, वास तर खूप सुंदर येत आहे भाजीची. चला आता आपली भाजी झालेली आहे बघा. आता आपण टाकूया सांबार. सांबारशिवाय भाजी कंप्लीट होणार नाही ना आपली. चला भाजी झालेली आहे. त्या पोळ्यावर चला थोडं तेल टाकून कणकीला छान नरम करून घ्यायचं. तवा आपला गरम झालेला आहे. बघा आता पोळी टाकलेली आहे मी. पोळी छान बघा आहे की नाही पोळी एकदम काहीच करावं नाही लागत झालेलं आहे. अशा प्रकारे संपूर्ण बघा आपलं ताट, पापड, पत्तागोबीची भाजी, भात.